एक गाणं बोलते मी उपासाचं, तर आवडलंच तर लाईक करा.
आणि राजगिऱ्याचे लाडू. आणि सबस्क्राईब करा.
यायना धरीला बाई उपवास ग म्हणत्या धकान दोन घास. यायना धरीला बाई उपवास ग म्हणत्या धकान दोन घास.
तुझं
बदामाचा ग हलवा केला न बदामाचा हलवा केला. पतीबाई आग्रह करीतो इला न पतीबाई आग्रह करीतो इला. यायना धरीला बाई उपवास ग म्हणत्या धकान दोन घास. यायना धरीला बाई उपवास ग म्हणत्या धकान दोन घास. बगरीचा ग केलाय भात न बगरीचा भात केला. बर्फी तोंडी लाव याला न बर्फी तोंडी लाव याला. यायना धरीला बाई उपवास ग म्हणत्या धकान दोन घास.
तो फोन आहे बघा बॅग मध्ये.
यायना धरीला बाई उपवास ग म्हणत्या धकान दोन घास.
तो बॅग मध्ये.
काजू काजू बदाम आणि अंजीर न काजू बदाम आणि अंजीर. साबुदाण्याची करते खीर साबुदाण्याची करते खीर. यायना धरीला बाई उपवास न म्हणत्या धकान दोन घास. यायना धरीला बाई उपवास ग म्हणत्या धकान दोन घास. तुमच्यासाठी काढीला वेळ व तुमच्यासाठी काढीला वेळ. फणस मागवले नारळ न फणस मागवले नारळ. यायना धरीला बाई उपवास ग म्हणत्या धकान दोन घास. यायना धरीला बाई उपवास ग म्हणत्या धकान दोन घास. साबुदाण्याची खिचडी घ्याव, साबुदाण्याची खिचडी घ्याव. तुमच्या तोंडाला येईन चवन, तुमच्या तोंडाला येईन चव. यायना धरीला बाई उपवास ग म्हणत्या धकान दोन घास. यायना धरीला बाई उपवास ग म्हणत्या धकान दोन घास.
हे करताना आहे ना हे.
तूप आणिले केळीन तूप आणिले ग केळी. तुमच्या मंदी लय बाई जीवन, तुमच्या मंदी लय बाई जीवन.
ते रोज करायचा.
यायना धरीला बाई उपवास न म्हणत्या धकान दोन घास.
हा, रोज करायचा. आम्ही नाही करत.
यायना धरीला बाई उपवास ग म्हणत्या धकान दोन घास.
हा, मग काय करायचं त्याला दाखव आपण.
पेरूची ग देते फोडन काळी खजूर लय बाई गोड. पेरूची ग देते फोडन काळी खजूर लय बाई गोड. यायना धरीला बाई उपवास न म्हणत्या धकान दोन घास. यायना धरीला बाई उपवास ग म्हणत्या धकान दोन घास.
उपास उपास ग धरील यायना न उपास ग धरील यायना. फरळाची झाली का कमी न फरळाची झाली का कमी, फरळाची झाली का कमी न फरळाची झाली का कमी.
झालं पण माझे ऑपरेटर आहेत त्या. नाही ह्यालाच नाही बघ, जर मी तुझं बटन दाबले ना, मॅडम ते खोलायला पाहिजे.
यायना धरील बाई उपवास न म्हणत्या धकान दोन घास.
ओपन नाही, स्लो आहे बोललाय मॅडम.
यायना धरील बाई उपवास ग म्हणत्या धकान दोन घास.
मॅडम बोलले कधी अहो, हे काय आहे? दहा बारा आहेत.
यायना धरील बाई उपवास ग म्हणत्या धकान दोन घास.
हा, तुझे दहा बारा आहे ना, तुझं बघ ना. बोलून कधी कधी
हा,
किती छान बोलली आई तू.
नाही लागत तर दानिशला नका लावू.
खूप गोड, खूप गोड, लाडू प्रमाणे गोड गोड.
मस्त मस्त गाणं आहे. अरे आई हे.